नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांना इशारा, EPFO दिवाळीपूर्वी आनंदाची बातमी. किमान पेन्शन EPS मध्ये 1000 रुपयावरून 2500 रुपयापर्यंत वाढू शकते, अशी मोठी आनंदाची बातमी पेन्शनधारकांकरता येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPS 95 योजनेअंतर्गत किमान पेन्शनमध्ये वाढ होण्याची आशा पुन्हा एकदा बळावलेली आहे. ऑक्टोबरमध्ये एक गेम चेंजिंग बैठक होणार असल्याने पेन्शनधारक EPFO कडून दिवाळीची भेट वाट पाहत आहेत. बैठकीत अपेक्षित असलेल्या महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णयामध्ये किमान पेन्शनमध्ये 1500 रुपयांची वाढ समाविष्ट आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची CBTची बैठक ही 10 ते 11 ऑक्टोबर दरम्यान होण्याची शक्यता आहे. ही बैठक बेंगळुरू येथे होण्याची अपेक्षा आहे आणि केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खातेधारकांना अनेक फायदे जाहीर होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे दिवाळीच्या मेगा फेस्टिवल पूर्वी घरगुती वापर वाढण्याची शक्यता आहे. 7 महिन्यात ही पहिलीच बैठक असेल मित्रांनो. या अजेंडामध्ये EPF आणि EPS खात्यांमध्ये अखंड व्यवहार करण्यासाठी EPFO व्यापक अपग्रेड करणे समाविष्ट आहे. EPFO पोर्टलचे नूतनीकरण होण्याची अपेक्षा आहे. यासाठी इन्फोसिस, TCS आणि विप्रो सारख्या प्रमुख टेक कंपन्या शॉर्टलिस्ट करणार आहेत. 3 अंतर्गत ATM किंवा UPI द्वारे आंशिक पेन्शन काढणे यासारखे आर्थिक व्यवहार अपेक्षित आहे. EPS 95 अंतर्गत किमान पेन्शनमध्ये आणखी एक मोठी घोषणा अपेक्षित आहे. किमान पेन्शनमध्ये वाढ. मित्रांनो, किमान पेन्शनची रक्कम ही 1000 रुपयावरून 2500 पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. वाढत्या राहणीमानाच्या खर्चामुळे कामगार संघटनांची ही दीर्घकाळापासूनची मागणी होती. HDFC sky ब्लॉगनुसार EPFO central board of ट्रस्टीजने अखेर त्यांच्या मागणीकडे लक्ष देण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी अहवालानुसार EPFOने उघड केले की उच्चस्तरीय देखरेख समितीने किमान पेन्शन 2000 रुपये करण्याची शिफारस केली होती आणि ती सूचना अर्थ मंत्रालयाला सादर केली होती, परंतु ती स्वीकारण्यात आली नाही. EPFOने 18 जून रोजी एका प्रश्नाच्या उत्तरात हे उघड केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या काळात कामगार आणि रोजगार मंत्रालयाने कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995च्या निवृत्ती वेतनधारकांना दरमहा 1000 रुपये किमान पेन्शन प्रदान केले. हे 1 सप्टेंबर 2014 पासून लागू आहे. 1995च्या EPS ची व्याख्या योगदान परिभाषित लाभ सामाजिक सुरक्षा योजना म्हणून केली आहे. सध्या EPS चा निधी नियुक्त्याच्या वेतनाच्या 8.33% योगदान दिले आहे आणि केंद्र सरकारकडून वेतनाच्या 1.16% अर्थसंकल्पीय समर्थनाद्वारे योगदान दिले आहे, जे दरमहा 15,000 रुपये पर्यंत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.